मी मेलो तर मला सरकारच्या दारात टाका, जरांगेंचं मराठ्यांना आवाहन. सहाव्या दिवशीही उपोषण सुरूच. तर नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते जरांगेंनी प्यायलं पाणी. राज्यसभेचे अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस. भाजपकडून मेधा कुलकर्णींनी दाखल केला उमेदवारी अर्ज, तर अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल आणि काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंनी भरला अर्ज. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेचा आज निकाल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर कुणाला धक्का देणार की निकाल शिवसेनेसारखाच असणार, सर्वांच्या नजरा. ठाकरेंच्या शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीआधी मोर्चे बांधणी सुरू. आज आदित्य ठाकरे यांचा जळगावमध्ये दौरा. शिरसोली, कासोदा, भडगावमधील कार्यकर्त्यांना संबोधित करणार. दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचा संघर्ष सुरूच. कालच्या बैठकीतही एम एस पीवर तोडगा नाही. आज पंजाबमध्ये चार तास रेल्वे थांबवण्याचाही इशारा. अमेरिकेतील कान्सास शहरामध्ये परेडनंतर गोळीबार, एक ठार वीस जखमी. अचानक झालेल्या गोळीबारानं नागरिकांची पळापळ.